साताऱ्यातील phaltan जिल्हा उपरुग्णालयामध्ये कार्यरत असलेली डॉक्टर संपदा मुंडे हिने गुरुवारी आत्महत्या केली आणि तिच्या आत्महत्येनंतर महाराष्ट्रभर एकच खळबळ निर्माण झाली. आत्महत्येचं कारण हे तिच्यावर अत्याचार केल्याचं उघड झालेलं आहे आणि या अत्याचारामध्ये तिच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये आलेले PSI Gopal Bhadne आणि तिचा रूम मालक प्रशांत बनकर हे दोन व्यक्ती होते. पण तिनं त्याच्यानंतर देखील एक सुसाईड नोट लिहिला होता आणि त्याच्यामध्ये मला माझ्या वरिष्ठांकडून आणि पोलीस प्रशासनाकडून जो मानसिक त्रास होतोय त्या मानसिक त्रासामुळे मी आत्महत्या करते असं तिनं लिहिलं होतं. आणि त्याच्यामध्ये एक असं प्रकरण होतं की त्या प्रकरणामध्ये देखील खूप मोठा राजकीय विस्फोट झालेला आहे आणि त्याच्यामध्ये एका माजी खासदाराचं नाव घेण्यात आलं होतं. हा माजी खासदार माझ्याकडून फिटनेस सर्टिफिकेट हा त्याच्या मनानुसार बनवून घेण्यासाठी दबाव निर्माण करत आहे अशा पद्धतीचं देखील तिनं त्याच्यामध्ये लिहिलं होतं. आणि हे अशा प्रकारचे तिच्यासोबत प्रसंग घडले आणि तिने वैयक्तिक आयुष्यामध्ये तिच्या सहन न झाल्यामुळे शेवटी आत्महत्या स्वीकारली, आत्महत्या केली. आणि त्याच्यानंतर तो नेमका माजी खासदार कोण आहे याच्यावरती प्रश्न निर्माण झाले आणि राजकारणामध्ये हळूहळू गेले 2 दिवसामध्ये रणजित सिंह निंबाळकर यांचं नाव आलं प्रामुख्याने की यांच्याकडून तिला प्रेशराईज केलं जायचं असं विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्याकडून बोलण्यात आलं. आणि त्याच्यानंतर स्वतः त्यांनी देखील स्टेटमेंट केलं की मी त्या डॉक्टर महिलेशी बोललो नाही आणि नंतर त्यांनी हे मान्य केलं की मी बोललो असेल, मी अशा कितीतरी लोकांसोबत बोलतो पण मी अशा प्रकारे कुठलाही प्रकार केलेला नाही. ही घटना घडली आणि त्याच्यानंतर महाराष्ट्रभरामध्ये खळबळ माजली. डॉक्टर संपदा मुंडेने आत्महत्या करून आज 3 दिवस झालेले आहेत. आज आहे रविवार. आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि गृहमंत्री हे सातारा phaltanमध्ये होते. तिथे काही कार्यक्रमाच्या उद्घाटनासंदर्भात ते गेले होते आणि त्यांनी देखील काही खळबळजनक विधानं केलेले आहे की जी भगिनी मेली आहे ती माझी लहान बहीण आहे, तिला न्याय मिळवून देणं हे माझं कर्तव्य आहे आणि मी ते पूर्ण करेलच अशा प्रकारे त्यांनी बोललेलं आहे. पण प्रामुख्याने ज्या सुसाईड नोटमध्ये एक महत्वाचा केसच्या संदर्भात तिने लिहून ठेवलं होतं की एका माजी खासदाराकडून आणि 2 PN कडून माझ्यावरती प्रेशर निर्माण केला जातोय अशा प्रकारचं तिने लिहून ठेवलं. पण याच्यावरती मुख्यमंत्र्यांनी असं स्टेटमेंट केलंय की याच्यामध्ये रणजित सिंह निंबाळकरांचा काहीही रोल नाहीये. त्यांचा जर रोल असता तर मी आज या कार्यक्रमाला आलो नसतो, पण मला त्यांच्यावरती विश्वास आहे. आणि याचे प्रमुख जे आरोपी आहेत ते PSI Gopal Badne आहेत, त्यांना पोलिसांनी पकडलेलं आहे आणि त्यांच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये आलेला जो रूम मालक आहे प्रशांत बनकर, या दोघांवरती मुख्यमंत्र्यांचा रोख होता. पण प्रामुख्याने गेली 3 दिवसापूर्वी डॉक्टर संपदा मुंडेंनी आत्महत्या केलेली आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रकरण देखील उघड होत आहेत, पण त्याच्यातच आज देवेंद्र फडणवीसांनी phaltanमध्ये जे विधान केलेलं आहे की याच्यामध्ये माजी खासदार रणजितसिंह निंबाळकरांचा काहीही रोल नाहीये, विरोधी पक्षांकडून हे असे स्टेटमेंट केले जात आहेत, अशा प्रकारचं त्यांनी बोललेलं आहे. आणि मी स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्यांच्या पाठीशी उभा आहे, अशा प्रकारचं त्यांनी स्टेटमेंट केलेलं आहे. प्रामुख्याने अशा प्रकारचं मुख्यमंत्र्यांनी स्टेटमेंट करणं एक गंभीर बाब आहे, कारण की 3 दिवस झालेले आहेत आत्महत्या केलेली आहे. पोलीस प्रशासन त्याच्यावरती इन्व्हेस्टिगेशन देखील करत आहे, पण कारवाई पूर्ण व्हायच्या आतच, SIT स्थापन करण्याच्या आतच त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचं आत्ता सध्या तरी आरोपीचं नाव निश्चित झालेलं नाही, पण अशा प्रकारचं माजी खासदार यांची जी इन्व्हॉल्वमेंट दिसते त्याच्यामध्ये त्यांनी स्टेटमेंट दिलेलं आहे की यांचा काही रोल नाही. अशा प्रकारे क्लीन चिट देणं हे योग्य आहे का, हा देखील खूप गंभीर प्रश्न आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे राजकारणामध्ये अशा शासकीय अधिकाऱ्यांचे बळी जाणं ही काही नवीन गोष्ट नाहीये, पण एखाद्या व्यक्तीचा बळी गेल्याच्या नंतर किती प्रमाणामध्ये हस्तक्षेप केला पाहिजे याला देखील काहीतरी मर्यादा असली पाहिजे. कुठलाही त्याच्यावरती आरोप सिद्ध झालेला नाही, पण त्या केसमध्ये अजून तरी कुठलाही आरोपी हा फायनल झाला नसताना एखाद्या इन्व्हॉल्वमेंट असणाऱ्या माणसाला जर अशा प्रकारे राज्याचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री क्लीन चिट देत असेल तर मंडळी तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. बीडची लेक डॉक्टर संपदा मुंडेला न्याय मिळू शकतो का आणि कोण जो खरा आरोपी आहे याच्यापर्यंत पोलीस प्रशासन जाऊ शकतं का, हे देखील आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा.